नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, हिंदू धर्मात पूजेमध्ये घंटीचे विशेष महत्त्व आहे. घंटी वाजवण्याचे इतरही धार्मिक महत्त्व आहेत. घंटी वाजवल्याने वातावरणात सकारात्मकता येत असते. ही बाब वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा सिद्ध झालेली आहे. साधारणपणे आरती करताना किंवा आरतीनंतर लोक घंटी वाजवतात आणि देवाला प्रार्थना करतात. पण घंटा आणि घंटीवर कोणत्या देवतांचे चित्र कोरले आहे आणि हे चित्र बनवण्यामागचे कारण काय हे अनेकांना माहीत नाही. पूजेमध्ये जी घंटी वापरली जाते तिला गरुड घंटी असे म्हटले जाते. हिंदू धर्मानुसार ज्या ध्वनीतून जगाची निर्मिती झाली तो आवाज या गरुड घंटीतून निघत असतो. म्हणूनच गरुड घंटीला खूप महत्त्व दिले गेले आहे. याशिवाय पूजा आणि आरतीच्या वेळी घंटी वाजवल्याने आजूबाजूची नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. मंदिरापासून ते घरातील देवाऱ्यापर्यंत आणि सर्व धार्मिक विधी आणि विशेष पूजेच्या वेळी घंटी नक्की वाजवली जाते. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी घंटी वाजवण्याची परंपरा फार जुनी आहे. घंटी वाजवल्याने देवता प्रसन्न होतात आणि पूजा यशस्वी होते. पूजेमध्ये अनेक प्रकारच्या घंटा वाजवल्या जातात. त्यामध्ये गरुड घंटी, द्वार घंटी, हातघंटी आणि घंटा. परंतु सर्व घंटामध्ये गरुड घंटी पूजेसाठी विशेष महत्त्वाची मानली गेली आहे. गरुड घंटी वाजवल्याने देवी देवता प्रसन्न होतात, पण त्यामुळे घरातील वास्तुदोष सुद्धा दूर होतात आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. तर मंडळी, घरामध्ये पूजेच्या नंतर गरुड घंटी वाजवल्यामुळे कुटुंबातील सदस्यामध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि घरातील कलहाची स्थिती दूर होते. स्कंद पुराणानुसार अशी घंटी वाजवल्याने मनुष्याच्या पापाचा नाश होतो. ज्या घरामध्ये दररोज घंटी वाजवली जाते त्या घरामध्ये धनाची देवी लक्ष्मी निवास करते. श्रीहरी विष्णूच्या नित्य उपासनामध्ये गरुड घंटी वाजवून देव प्रसन्न होतो. गरुड घंटी वाजवल्यामुळे विष्णू भगवान प्रसन्न होतात. सकाळी व संध्याकाळी पूजेमध्ये गरुड घंटी वाजवण्याचा नियम आहे. यामुळे समृद्धीची दारे उघडली जातात. त्यामुळे आपल्या देवाऱ्यामध्ये सकाळी व सायंकाळी घंटी जरूर वाजवावी. त्याचबरोबर घंटी कधी कधी वाजवायची असते याची सुद्धा माहिती असणे खूप गरजेचे आहे. घंटी देवांना स्नान घालते वेळी, नैवेद्य अर्पण करते वेळी आणि आरतीच्या वेळी वाजवली पाहिजे. यामुळे देवी देवता प्रसन्न होतात आणि आपली पूजा परिपूर्ण मानली जाते. तर मंडळी, आपल्या देवाऱ्यातील घंटीवर निरखून बघा तर तुम्हाला दिसेल की एक मूर्ती कोरलेली असेल. ती म्हणजे गरुड देवाची आहे, जे विष्णू भगवान यांचे वाहन आहे. घंटीवर गरुड देवाचे चित्र कोरलेले असल्याचे कारण म्हणजे ते आपली इच्छा लवकरात लवकर आपल्या आराध्य देवापर्यंत पोहोचवत असतात, म्हणून देवाऱ्यात गरुड घंटी वाजवली जाते. आपली इच्छा देवाजवळ बोललात व घंटी वाजवलात तर ती इच्छा लवकरात लवकर गरुड देवता विष्णू भगवान यांच्यापर्यंत पोहोचवत असतात, म्हणून देवाऱ्यामध्ये गरुड घंटी वाजवण्याची प्रथा आहे. म्हणूनच गरुडाची घंटी वाजवून प्रार्थना भगवान विष्णूपर्यंत पोहोचते आणि मनोकामना आपली लवकरात लवकर पूर्ण होते. गरुड घंटी वाजवल्यामुळे माणसाला मोक्ष मिळतो असंही शास्त्रात सांगितलेलं आहे. तर मंडळी, सनातन धर्मामध्ये देवळात गेल्यानंतर आणि देवांची आरती करताना घंटी वाजवण्याची प्रथा आहे. तुम्ही कोणत्याही मंदिरात जा, तेथे तुम्हाला घंटी लावलेली दिसेल. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, देवळात घंटी का असते? देवळात घंटी लावण्याचे आणि घंटी वाजवण्यामागे काय कारण आहे? जाणून घेऊया धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व. पुराणामध्ये असे सांगितले आहे की जेव्हा सृष्टीची निर्मिती झाली तेव्हा एक नाद ऐकू आला होता. घंटी त्याचे प्रतीक मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार घंटी वाजवून भक्त देवासमोर आपली उपस्थिती दर्शवत असतात. तर मंडळी, घंटी वाजवल्याने देवांच्या मूर्तीमध्ये चैतन्य निर्माण होते. याशिवाय तेथे उपस्थित असलेल्या लोकांच्या मनामध्ये आपोआप भक्तिभाव जागृत होतो. देव तुमची प्रार्थना आणि भोग स्वीकार करतो. ज्योतिषशास्त्रानुसार घंटीच्या आवाजाने ज्योतिषशास्त्रानुसार घंटीच्या आवाजाने आपल्या शरीरात सातही चक्र सक्रिय होतात. यामुळे आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घंटी वाजवल्यामुळे वातावरणात एक स्पंदन निर्माण होते. ही स्पंदन दूरवर पसरत असतात. यामुळे परिसरात विषाणू आणि जीवाणू, सूक्ष्मजीव नष्ट होतात. यामुळे तेथील वातावरण पवित्र होऊन नकारात्मकता दूर होते. याशिवाय घंटी वाजवल्यामुळे तुमचे मन आणि मेंदूवर विशेष प्रभाव पडतो. तर मंडळी, घंटीच्या आवाजामुळे मेंदूच्या उजव्या आणि डावा भाग संतुलित करतात, तुमच्या डोक्याचा ताण कमी करतात आणि एकाग्रता वाढवत असतात. तर मंडळी, देवाऱ्यात घंटी ठेवण्याचे महत्त्व आपण जाणून घेतलं आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.